निवेदन, त्याची ओशी घ्या. मार्च महिन्यापर्यंत 15 लाख रुपये हे दिव्यांगाच्या खात्यावर हा आमदारांना दिलं पाहिजे. हे लढाई लढावं लागते तुम्हाला. खासदार निधी आहे, खासदारने 25 लाख रुपये, एक तर खासदार दिले का पैसे तुम्हाला? हे तुम्हाला करावं लागणार आहे. पण तुम्ही मागच नाही गेले तर काय मिळणार आहे? आमदार निधी, खासदार निधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तुमचं नगरपालिका, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत, 8 ठिकाणी तुम्हाला पैसे मिळतात, रोख रक्कम. पण काही लोक काय करतात, ग्रामपंचायतला निधी आला की सगळेच घेतात. तुमच्या गावात 10 लोक आहेत आणि 5,000 रुपये आहेत, कोणाचं भलं होते हो? 500-500 तर पोट भरते का? खाऊन ढोपरला हाता पुसायला पैसे देत नाही. तुम्हाला त्याच्यामध्ये उद्योग उभा करायचा आहे. एकच अपंगाची निवड करा. हे 5,000 घेतलं तर एखादा झेरॉक्स मशीन घेतला, घरी बसून त्याचा व्यवसाय होईल ना. आपण घेऊन पैसे जर खालो, संसाराला लावलो तर काही पुरत नाही. म्हणून तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी हे सरकार पैसे दिले जाते. त्या व्यवसायामध्ये घरामध्ये बसून तुमचं झेरॉक्स मशीन चालते, पिठाची चक्की घ्या, मिरची कांडप घ्या, असे काही अनेक उद्योग करण्यासाठी तुम्हाला सरकार पैसे दिले जातात. अनुदान आहे 100%. आणि अशा प्रकारे तुम्हाला ह्या सगळ्या चळवळीमध्ये संघटित झाल्याशिवाय प्रश्न सुटत नाहीत. म्हणून तुम्ही सगळ्यांनी संघटित व्हावं. तुमच्या गावात बोर्ड लावला, खूप चांगलं झालं, आता आलेला, पण त्या बोर्डाचं जतन करावं लागेल. त्या बोर्डाकडे बघत नाही गेलं काय उपयोग आहे का? कुठेही झाला, रोडमध्ये आला, थोडं बाजूला गेला, दुसरं रवा लागते. अशा प्रकारे तुम्ही या संघटनेमध्ये सहभागी व्हा, सगळे संघटित व्हा. गावातल्या लोकांना सांगा, कळू द्या. आणि कोणावरही जर अन्याय झाला तर मला फोन करा, मी तुमच्यासहित धावून येईल. पण तुम्ही माझ्यासाठी धावलं पाहिजे ना. तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर एकत्रित संघटित संघर्ष केला तर आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. म्हणून शासनाच्या सवलती घ्यायच्या असतील तर सगळ्यांनी एका जागी या. तुम्हाला रोज बोलवणार नाही, पण एखादा मोर्चा तालुक्याचा असेल तर तालुक्याला तुम्हाला यायला काय अडचण आहे? तुमचे कामधंदे सोडून, आम्ही कामधंदे सोडून काम करतोय. का करतोय आम्ही? की तुमचा लोक गोरगरिबाचा आशीर्वाद मिळावं. आम्ही निवडणुकीला आलो नाही, मतं मागणार नाही, पण तुमची ताकद तयार करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी संघटित होऊन संघर्ष करण्यासाठी आपल्याला या संघटनेमध्ये सहभागी व्हावं लागणार आहे. आणि सगळ्यांनी सहभागी झाला तर तुम्हाला सगळ्या सवलती मिळणार आहेत. तुम्ही माझ्याकडे कागदपत्र असतील मला पाठपुरावा करता येतो, कागदपत्र नाही तर पाठपुरावा करता येतो का? करता येत नाही. म्हणून तुम्ही कागदपत्र द्या, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करा, तर तुम्हाला सगळ्या सवलती मिळतील. आणि यापुढे तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्वाची विषय एक आहे, तुम्ही जिल्हा परिषदेचा निधी 8 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पडणार आहे. आपल्याला 1 महिन्याची मुदत दिली होती, शिवसाहेबांना मिटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं की दिव्यांगाचा निधी ताबडतोब टाकण्यात येणार आहे. आणि तुमच्या पूर्ण जिल्ह्यातून फक्त 1265 लोकांची नोंद झालेली आहे.
किती लोक आहेत? 1265. हजारो लोक, 30,000 लोक आहेत. ऑनलाईन प्रमाणपत्र काढलेले 30,000 अपंग आहेत आणि त्याची नोंद 1200. कारण का तुम्ही जागा नाही ना? मी सगळ्या गावगाव सांगू शकतो का? आता तुमच्या गावात आलो, आता तुम्ही एकाला एक एक सांगितलं तर उपयोग होणार आहे ना? तुम्ही कोणाला सांगितलं, ऐकलं, या कानानं ऐकलं, या कानानं सोडून दिलं, काय मतलब आहे का? तुम्ही तुमची साखळी निर्माण करायला पाहिजे. एकूण एकाला मदत केली तर तुमचा संघर्ष होतोय. तुम्ही एकूण एकाला मदत करणार गेल्या तर काही होणार नाही. तुम्हाला सांगालो, यासाठी तुम्ही सगळ्यांनी संघटित व्हा आणि तुमचा दर महिन्याला पैसे मिळाले पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्न चालू आहेत. आपल्या दर महिन्या 5,000 रुपये अनुदान मिळालं पाहिजे यासाठी. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या गावामध्ये ज्या दिव्यांगाचं नाव दारिद्र्यरेषेखाली असेल त्याला ताबडतोब घर आहे. किती लोकांना मिळाले आपल्या दिव्यांगाला घर?
आम्हाला कोणाला भेटले.
त्याच्या पण यादी आहे ब आणि ड. तुम्हाला म्हणलं होतं, मागे सांगितलं होतं, ग्रामसेवकाकडे जाऊन मला फोन लावून द्या. ब मध्ये तुमचं नाव असेल आताच्या दारिद्र्यरेषेखाली तर तुम्हाला पहिलं प्राधान्य घर आहे. 100वा नंबर असेल. आता कसं आहे, पहिलं ग्रामसभा होत होत्या. आपल्याला घरोघर वाटायचं असेल तर ग्रामसभा, आणि ग्रामसभेमध्ये काय करायचं, दारू पाजून लोक आणायची, ज्यानं हात वरी जास्त करेल त्याला घर मिळायचं. आता ते ग्रामसभा बंद आहे. आता कोण्या ग्रामसेवकाची किंवा सरपंचाची गरज नाही. डायरेक्ट तुमचं यादीमध्ये ज्याचे नाव आहे त्याला सिरियल प्रमाणे घर यायले. पहिलं ग्रामसभा घ्यायची, ग्रामपंचायतचं किंवा ग्रामसेवक सरपंच आपल्या मर्जीतल्या माणसाला घर देत होते. आता नाही, ज्याचं नाव दारिद्र्यरेषेखाली असेल, आता तुमचं 100वा नाव आहे प्रभूचं, पण 100वा नाव आहे तर 100 म्हणजे 99 संपल्याशिवाय 100 व्हायचा नंबर लागणार नाही. त्याला सरपंचाने आदेश दिला किंवा ग्रामसेवक आदेश दिला तरी मिळत नाही, बीडीओ सांगला तरी मिळत नाही. का मिळत नाही? सिरियल लावलेलं. मग आता हे सिरियल तोडायचं आहे. आता तुमचं नाव आहे यांचं, पण यांचं नाव याच्या खाली अपंग म्हणून उल्लेख केला नाही. दारिद्र्यरेषेखाली प्रभू मोरे असं टाकले, पण अपंग हा टाकलाच नाही, तर कसं मिळेल? पण दारिद्र्यरेषेखाली ज्यावेळेस सर्वे करायला आला तो का त्याच्यामध्ये अपंग आहे असा काही उल्लेख केलाच नाही, म्हणून तुमचं नाव 100 आहे, 99 संपल्याशिवाय तुमचं नाव येणार नाही. मग हे जर नाव तुमचं तोडायचं असेल तर तुमचं अपंगाचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँकेचं पासबुक घेऊन ग्रामसेवकाकडे जायचं. त्यांना सांगायचं माझा नंबर अपंग म्हणून माझा उल्लेख कर. ऑनलाईन करून घेते त्यांना. ऑनलाईन केल्यानंतर त्या कॅम्प्युटरला नाव दिसते, प्रभू देशाच्या पुढं अपंग, दिव्यांग हा शब्द. दिव्यांग म्हणला की ते घर सोडणारा माणूस आहे, ते अपंग दिसलं ताबडतोब पहिले घरून जातात. 100तले 5 घर आधी, तुमचा नंबर 100 असो की 99 असो की 98 असो, असे 5 लोकांना घर आधी दिले जातात. तशा प्रकारे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये 1680 घरकुल मंजूर आहेत. कोणासाठी? अपंगासाठी. पण तुम्हालाच माहित नाही हे सिरियल कसं तोडावं. आणि हे जर तुम्हाला माहिती